नमस्कार, vidha kitchen recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहे अशी रेसिपी. एखाद्या वेळेला काय होतं, जेव्हा आपण दूध तापवतो आणि दूध तापवल्यानंतर ते लगेच दूध फाटून जातं किंवा नासून जातं, तेव्हा त्या दुधापासून आपण काय बनवू शकतो ते आज तुम्ही बघणार आहे. तर आपण या दुधापासून बनवणार आहे कलाकंद. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता येथे मी हे दूध तापून ठेवलेलं होतं आणि ते नासून गेलं, तर मग म्हटलं आता याचं काहीतरी बनवावं. तर तेव्हा मी येथे हे दूध फाटलेलं दूध घेतलं, नंतर त्याला तापवलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता एकीकडे त्याचं पाणी झालं आणि एकीकडे दुधाचं फाटलेलं दिसतंय. तर मी त्या दुधाला गरम केल्यानंतर ते एका चाळणीच्या साहाय्याने त्यातलं पाणी सगळं काढून ते गाळून घेतलं आणि ते एका भांड्यात घेतलं. तुम्हाला जे पाणी दिसतंय ते खाली, ते पाणी तुम्ही झाडांनासुद्धा घालू शकता, त्यांना त्या झाडाला चांगली अशी वाढ येईल. नंतर मी हे सगळं गाळून घेते आहे, त्यातलं सगळं पाणी काढून घेते आहे. त्यानंतर मी हे पातेलं परत पुन्हा गॅसवर ठेवते आहे आणि त्यातील सगळं पाणी आटेल तोपर्यंत त्याला चमचा देते आहे. नंतर त्यामध्ये आपण आता साखर घालूया. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं त्यात तुम्ही साखर ॲड करू शकता. येथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, ती मी याच्यात मिक्स करून घेते आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला लो फ्लेमवरती कंटिन्युअसली याच्यावर चमचा फिरवायचा आहे, त्याने की ते जळेल नाही. ते मी आता बघू शकता कंटिन्युअस त्याला एक चमचा फिरवत आहे. त्यातलं सगळं पाणी आटेपर्यंत मी त्याला हे फिरवत आहे आणि याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे चांगलं होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि आपलं कलाकंदसुद्धा रेडी आहे. त्यावरती आपण थोडे ड्रायफ्रूट्स टाकून गार्निश करून घेऊया. तुम्हाला जर आणखी काही अशा रेसिपी बघायच्या असतील तर vidha kitchenला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.